तुला आवडते का शानू? आता ही म्हणते मला आकाश पाळण्यामध्ये बसायचं आहे म्हणते. आणि माहित नाही तेवढी एवढा पाऊस का बरं पडतो, तर इतका पाऊस आहे समोर.
हॅलो, गुड मॉर्निंग, नमस्कार. Welcome back to my channel Pallavi Ingalkar vlog. तर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सर्वात आधी सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत एन्जॉय करा. तर आवडल्यास लाईक करायला सुद्धा विसरू नका. घेते नाश्ता. तर नाश्ताच बनवलेला आहे आज ढोकळा. तर ढोकळ्यासाठी ढोकळा जो आहे तो आज मी रवा बेसनाचा ढोकळा बनवलेला आहे. तर त्यासाठी मी इथे आता तडका दे तडका देण्यासाठी सगळी सामग्री तयार ठेवलेली आहे. तर चला मग आता पटकन तडका देऊन देते. तर मंडळी मस्त असा ढोकळ्याचा नाश्ता तयार झालेला आहे. आता आम्ही करतो बढियापैकी नाश्ता. तुम्ही पण या नाश्ता करायला. तर टेस्ट करून दाखवते. मस्त लेअर त्याची कमी झालेली आहे कारण की बॅटर कमी होतं म्हणून. आता स्पंज मस्त आलेला आहे. खरंच इतका टेस्टी नाश्ता झाला, मस्त पोटभर झाला. तसंही सकाळचा नाश्ता पोटभरच करावा म्हणते आणि मग जेवण थोडं लाईट आणि मग तसं लाईट लाईट करत संध्याकाळपर्यंत नाही खाल्लं तरी काही जमून जाते. तर असं मी सध्या चालू आहे माझं काही. आणि तसंही मला गोळ्या घ्यायच्या आहे, मेडिसिन माझी चालू आहे चेहऱ्यासाठी. तर चेहऱ्याचे माझे भरपूर असे डाग जे आहे ते गेलेले आहे आणि थोडेफार आता रा राहिलेले आहे. तर आता ते पंधरा दिवसानंतर पुन्हा डॉक्टरांनी बोलवलेलं आहे. तर नंतर पाहू आता आणखी चेहऱ्यामध्ये काय काय बदल होतो. तर मला बऱ्याच बऱ्याच कमी वेळात फरक जाणवत आहे आणि खूप असे स्पॉट माझे गेले. तर असो, आता नाश्ता तर झाला मस्त पोटभर पोटभर असा नाश्ता झाला. तर आता जेवण करू नंतर आरामात. तर मला ना वरण फोडणी द्यायचं आहे. फोडणी म्हणजे तडका देते वरण थोडंसं, कारण की भेंडीची भाजी आहे आणि भेंडीची भाजी एवढीशीच होऊन जाते, म्हणून थोडंसं वरण जर तडका दिलेलं असलं म्हणजे छान जेवण होतं. ते बघा एवढा मोठा भात खाली गेला. हा तांदूळ ना इतका जास्त होऊन जातो आणि दुसऱ्यांदा लावलेला आहे मी, नवीन तांदूळ आणला यांनी. पूर्ण वरण वगैरे बाप रे बाप असं झालं सगळं. रे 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 रे.
निघणार नाही. तर हा भात तर चांगलाच आहे, काही बेकार झालेला नाही आहे. तर जेवणासोबत घेऊन घेऊ. काढते मी आता, हे एका हाताने निघणार नाही.
आणि नाही म्हणता म्हणता जेवणाला सुद्धा वेळ होऊन गेला. आत्ताच माझं जेवण झालं. म्हटलं चला थोडंसं एखादी चक्कर मारावं बाहेर आणि झाडं पण बघावं कसं काय आहे झाडांचं स्टेटस. तर तर चला मग तुम्हाला पण दाखवते मी कुठवर आलेले आहे आपले झाडं. तर हे इथे लागले आहे बटमोगरेची कलम, म्हणजेच मोठी चक्री, जाडवाली चक्री जी असते ते त्याची कलम लागलेली आहे आणि छान मस्त अशी पालवी फुटली आहे. आणि इथे सुद्धा हे जे आहे ही प्लेन चक्री आहे, ही सुद्धा आहे, लागलीच आहे, लागण्यावर काय लागलीच आहे. तर जास्वंद जो आहे तो मला थोडंसं असं वाटत आहे, हा जास्वंदाची कलम आहे ही, आता माहिती नाही काय होते त्याचं, कारण की ती याची जे याची जे जॉईंट आहे ते तिकडलं तर ते आहे ना थोडं सुकलेलं आहे, कारण याचा धक्का लागलेला होता, म्हणजे याला लागला होता धक्का, कारण इकडे कसं कुत्रे वगैरे फिरत राहते ना, तर धक्का लागला असं लागत्या फांदीला की ते काही राहत नाही. आणि इथे हे जास्वंद घरचे जे लावले ते मी घरचं पूर्ण जास्वंदाची झाडं तोडले, म्हणजे न खूप वाढलेले होते ना, त्याच्यामुळे हे म त्याची कटिंग केली आणि इकडे कटिंग लावलेले आहे. हे मोगरा आता बघू लागते की नाही लागत, तर नाहीतर मग मी एक विकतची कलम आणून लावून देणार मोगऱ्याची. आणि इकडे गुलाब, तो जो पिंक कलरचा बटन गुलाब आहे ना तो वाला लावलेला आहे इथे. आणि हे आहे गलांड्याचं झाड, म्हणजे शेवंती, शेवंती पण म्हणते कोणी, तिकडे तर गलांड्याचंच म्हणते गावाकडे. आणि अजून इथे जे चाफ्याचं झाड लावलेलं होतं, चाफ्याची कलम, ते मी तिकडून तिथून उपडली आणि तिथून काढून मी इथे लावली, कारण की मला असं वाटत होतं ही जर लागली तर ते एकात एक झाडं सगळे जायला नको म्हणून. बघू आता ही लागते नाही लागत त्याच्यावर डिपेंड आहे. आणि हे आवळ्याचं झाड छान मस्त. आणि यांनी कोरफड आणलेलं होतं, कोरफड तरी आम्हाला कोरफडसाठी इकडे तिकडे खूप भटकावं लागत होतं, म्हणून कोरफड आणून लावून दिलं. म्हणजेच काही पण आपल्याला चेहऱ्याला लावायचं असलं, केसांना लावायचं असलं तर कामी येते. आणि हे जांबाचं झाड, याला पण छान पालवी फुटलेली आहे बघा, हे पण लागलेलंच आहे. आणि गुलाबाचं पण लागून गेलेलं आहे. हे लागलेलं झाड मी आणलं होतं काढून, कुंडीतून काढून इथे आणून लावलेलं होतं, तर हे सुद्धा चांगलं बहरलं आहे. हे पण झाड आता होणार छान मस्त. आणि इथे ना कारल्याचं बी टाकलेलं होतं, पण ते कारल्याचं बी काही निघालेलं नाही, आपण याचं बी निघालं. कशाचं म्हणते, कोवळ्याचं. त्या दिवशी मी कोवळ्याची भाजी केली होती, इतकी छान टेस्टी झाली होती भाजी. तर मी म्हटलं हे कोवळं आपण लावूनच टाकूया, तर छान लवकरच लवकर निघालं कोवळ्याचं बी, पण कारल्याचं बी काही अजूनपर्यंत निघालेलं नाही आहे. आणि इथे मी त्या दिवशी नाही, काल इथे एक वेगळी चक्री आहे तर ते सुद्धा लावून घेतलेली आहे. चक्रीचे झ बरेच असे
वेगवेगळे झाडं लावलेले आहे. तर थोडंसं तिथचं मी साफ करून घेतलं सकाळी गवत. आता नंतर एखाद दिवशी बघू. आणि इकडे बघा, हे सदाफुली, सदाफुलीचं झाड पण छान झालेलं आहे आणि त्या याला शेंगा लागलेल्या होत्या, तर याचं पूर्ण रोप इथे पडलेलं होतं, तर बारीक बारीक छान मस्त अशी रोपं आलेली आहे. आणि हे जास्वंदाची कलम मी जागोजागी फांद्या लावून टाकल्या. मी म्हटलं लागल्या तर फारच चांगलं. आणि हे चाफ्याचं बरेच दिवस झाले मी चाफ्याचं झा ह्या ज्या कलम आहे ह्या आणून लावलेल्या होत्या, पण हे काही चाफ्याचं म्हणजे आतापर्यंत याच्यामध्ये काहीच फरक दिसलेला नव्हता. पण जेव्हा यामध्ये इथे मला दिसले हे असे कोंबा आलेले, तर यावर काय झालं, ॲम्ब्युलन्स गेली इथून. हे बघा चाकाचं जे दिसत आहे ना, चाकाचं, याच्यावरून ॲम्ब्युलन्स गेली म्हणून हे असं पूर्ण वाकून गेलं. आता माहिती नाही याचं पण काय होते तर तर त्याच्यासाठी मी नाही का इथून वर ह्या ज्या विटा आहे ना ह्या वर ठेवून होत्या, तर इथून तिथून आणून इथे लावून दिल्या पूर्ण. तर अशा कामात आज माझा दिवस गेला. दिवस म्हणजे सकाळचा टायमिंग जो आहे तो निघून गेला, म्हणून थोडा वेळ झाला मला आज. तर ही जी आहे ही मला नाही वाटत लागन म्हणून, कारण की याचं पूर्ण मला हे बघा सडल्यासारखं झालेलं आहे. तर हे काही लागणार नाहीच आहे, कारण इथून पण काळं काळं आलेलं आहे, इथून पण असं काळं काळं आलेलं आहे इथपर्यंत. तर हे देते मी फेकून. तर बस हे एवढंच आहे. तर याला थोडंसं असं व्यवस्थित करून घेते, म्हणजे आता याच्यावरून गाड्या काही जाणार नाही. व्यवस्थित झालं. इकडून तर जाण्याचा प्रश्न आहेच नाही, म्हणून इकडून नसलं तरी चालते. चार भोवताल लावून घेतलं. तर असं आहे. चला मग आता मी एक व्लॉग अपलोड करून घेते. आणि मला यांनी सांगितलं म्हणत होते की आपण वर्धेला जाऊ म्हणून, कारण की घरी गणपती वगैरे आहे ना, तर थोडंसं छान वाटते. तर शानूची शाळा सुटायच्या अगोदर अगोदर जाऊ आम्ही, कारण की शानूला तिकडल्या तिकडूनच घेऊन तिकडे चाललं जाऊ, तिचे कपडे वगैरे घेऊन. तर मग मी तोपर्यंत माझा एक व्लॉग एडिट करायचा आहे, तो व्लॉग पटकन एडिट करून घेते आणि मग अपलोड करायला सोपं पडते. तर चला भेटते तुम्हाला नंतर. यांना सकाळपासून एकच रील आवडलेली आहे, सकाळपासून यांना एकच रील आवडलेली आहे. तर ती रील खरंच खूप चांगली आहे, पण हे जास्तच पाहत आहे, म्हणजे तेच गाणं तेच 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 सुरू आहे, चाललेली आहे. चला आम्ही निघालेलो आहो आणि मी हा ड्रेस घातलेला आहे, नवीन ड्रेस आहे. तर हा ड्रेस मी हिंगणघाटवरून घेतलेला आहे. तर छान मस्त असा ओढणी आहे यावर, ते मी बॅगमध्ये ठेवली आहे, कारण स्टोल पण असतो आणि मग चप्पल कोणची घेतली मी देवा, हे चप्पल घालून चालली होती मी.
हॅलो,
असं असते बोलता बोलता काही खरं नाही आहे. चला वापस जाऊ आपण. हा पाऊस तर जाऊ द्या, वापस जाऊ.
समोर चांगला आहे का पाणी?
अरे
मोठे बाबा येतात निघून जाऊ.
हा मोठे बाबा
मोठे बाबा काय छत्री एक घेतली असती.
पाणी आहे का चांगला? चला जाऊ द्या. गेलो आता. पाऊस लागला, पुन्हा पाऊस लागला. माझे मोठे मोठे बाबा पण गावाला चालले वाटते तिकडे वर्धेला, तर ते सुद्धा भेटलेले आहे. ते गेले समोर. आता ते थांबा म्हटलं तुम्ही कुठेतरी, म्हणजे जिथे पाऊस नाही लागणार तिथे थांबून जा. आम्ही आता चाललेला. यांचं हे जे रेनकोट आहे हे कुठचं आहे हो तुमचा?
पचमढी.
पचमढीला गेले होते तिथलं रेनकोट आहे. हे कामी खूप वेळा कामी आलेलं आहे. हे बघा गेला पाऊस, आता पुन्हा येणार पुन्हा जाणार, याचं हे सुरू आहे. काल पण असाच पाऊस होता. वापस जाऊ की कसं करावं काही समजत नाही. शानूची शाळा पण नाही सुटली पाहिजे, नाही तर मग
फोन करून देतो त्या ताईले.
नाही तर मग पुन्हा
त्या ताईले फोन करून दे.
हो तिकडे बघा ना किती पाऊस आहे हो, तिकडे पाऊस आहे पुन्हा समोर.
हा, त्या ताईले फोन करून दे.
माझे बघा इकडे काहीच पाऊस नाही आहे, काहीच पाऊस नाही आहे.
मोठे बाबाची
शानूला घेतलं मी आता सोबत.
मोठे मोठे बाबा.
हा तर मी म्हटलं ॲटोमध्ये जर गेलं तर पाऊस नाही लागणार आणि शानूच्या शाळेत लवकरात लवकर पोहोचणं होईल, जेणेकरून शानूला मी घेऊ शकेल. पण तसं काहीच नाही झालं. हे पोहोचून गेले लवकर, पण माझं काही पोहोचणं झालं नाही. तो ॲटो तर खूप हळू चालत होता. मला तर असं वाटत होतं की शानू तिकडे जाते की काय. बरं झालं की तिला शाळेतच बसवून ठेवलं. आम्ही सांगून दिलं होतं बसमधल्या त्या क- ताईंना, तर त्यांनी तिला इथेच ठेवून दिलं. बस गेली. जसं बस मला हिची जाताना दिसली तसं मला इतकं असं हे वाटत होतं की शानू गेली तर नाही, गेली तर नाही. पण तेवढ्यानी बरं झालं की त्यांनी शाळेतच तिला ठेवून दिलं. तर चला आता आम्ही निघतो. माझे मोठेही मोठे बाबा भेटले होते मला, मोठेही मोठे बाबा भेटले. तर आता ते माहिती नाही कुठं आहेत, कुठे होते, गेले असन नाही तर वरून गेले असन, वरून गेले असन.
चंदा मावशीच्या घरी वगैरे जाईन ते.
तर हे आहे सावंगी मेघे आणि सावंगी मेघेला मोठे गणपती बाप्पा विराजतात आणि इथे ना खूप मोठा मेलासुद्धा लागला जातो. ते मी तुम्हाला संध्याकाळी दाखवणार, म्हणजे रात, कारण आम्हाला इथेच वेळ होऊन गेलेला होता आणि मी म्हटलं आता वेळ आहे, शानूची ट्युशन तशी गेलेली आहेच, तर आपण संध्याकाळी गणपती बघायला जाऊ. तर आम्ही ते तुम्हाला समोरच्या समोर समोर बघायला मिळेलच.
चलो
ठीक आहे, बॅग घे.
चला. इकडे मस्त ऊन तपत आहे बघा, चेहऱ्यावर प्रकाश दिसत असेल. मस्त ऊन आहे इकडे आणि तिकडे मस्तच पाऊस होता. शॉक शॉक. ए बापा गणपती बाप्पा, हे कसं आहे तुमचं? तिकडं मस्त पाऊस होता जोरा जोरानं, इथं ऊन, इथं तोंडावर लक्क ऊन पडते. नानू दीदी कुठे गेली?
नानू कुठे गेली?
कुठे गेली नानू दीदी? कुठे? स्कूल. कुठे गेली? कुठ दीदी स्कूल मधून आली. नानू दीदी कुठे आहे? नानू दीदी कुठे आहे? हा, स्कूल स्कूल मध्ये गेली.
स्कूल स्कूलमध्ये गेली का?
ऐ हा, मारायचं नाही तसं, मारू नाही बेटा. No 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 no. असं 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 काका. चला, चालते का तू? चालते तू? चालते? आम्ही चाललो. चालते चालते तू? चल
चालू तो कपडे चेंज कर.
चला गणपती बाप्पा, येतो आम्ही उद्या नाही तर परवा. आता bye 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 bye.
हे परवडले ना, हे गाडी परवडली. लो हे तरी टप्पर आहे.
हे बघा वर्धेकर लोकांच्या मोठ्या जीवावर येईन सिग्नल सुरू झाले तर. आ का हो?
करून निघाल्यानंतर सर्वात आधी आली मी इथे मार्केटमध्ये, वर्धेच्या मार्केटमध्ये, कारण मला होतं काम आणि मला टेलरिंगचं थोडंसं फार सामान पण घ्यायचं होतं आणि नेहमी मी इथूनच घेत असते, कारण इथे स्वस्तात पण मिळते, म्हणजे खूप कमी रेंजमध्ये मिळून जाते.
चांगलं लागू ना मस्त.
सर्वच काही आहे इथे टेलरिंगचं, जे काही पाहिजे ते तुम्हाला ते नक्कीच जाऊ शकता तुम्ही. नंतर आम्ही तिथून निघालो. नंतर गेली मी आईकडे आणि तिथे फॉल लावायसाठी साड्या ठेवायच्या होत्या.
कारण मला मी आता आली इथे आईकडे आणि चालला का रे? अरे अरे रे रे रे, त्याची त्याचा लुक चेंज केलेला आहे, खरंच वेगळंच दिसत आहे. म्हणून लाजून चालला गेला बिचारा. पण छान दिसत आहे, छान. मला नाही आवडला, तेवढा काही. आणि माझ्या शानूला पण नाही आवडला. तिने डायरेक्ट म्हटलं तू असं काहून केलं, तेव्हा त्यांनी व्हिडिओ कॉल करून दाखवलं तू असं का बरं केलं म्हणून.
ठीक आहे ठीक आहे ना.
माझ्या आईबाबाला खूप जास्त आवडलं, कारण त्यांना आवडत नाही, त्यांना असं शेविंग केलेलं आवडते. माझ्या आईला माझ्या चेहऱ्याचं इतकं जास्त टेन्शन आलं होतं, रोज फोन करून विचारत होती कसं आहे कसं आहे, दाखवून दे दाखवून दे. बसलं का आता?
डाग दिसत आहे ना? हे
थोडे दिवस जाते ना मग, पण कमी नाही वाटत आहे पहिलेपेक्षा, है ना?
हे हो, कमी झालं. हो, हे डाग दिस डागासाठी देईन ना काही?
हम्म. देईन ना देईन ना, आता पंधरा दिवस अजून ट्रीटमेंट पूर्ण व्हायची आहे.
का पाहिजे हो पिलू?
असं.
हा? ऐ शाक
चला आता इथून थोडा चहा वगैरे घेऊ. मी तर नाही घेणार पण हे घेणार, आणि मग इथून पण निघू. मला दे मला दे दे, मी खाते सेप. मी पण अद्रक घेऊन ठेवलं, अद्रक चांगलं
हा.
बनवलं.
बेल.
कॉर्न भेळ बनवली का? याच्यात सांबार नाही आहे. चला खाऊन पाहू आपण. अरे बापरे. नमस्कार जी.
नमस्कार जी, नमस्कार.
नमस्कार. तुम
काय
हो हो.
हो हो हो,
घेऊन मागता? सांग.
काय
काय घेऊन मागतो, पैसे पाठवतो ऑनलाईन.
चला येतो बाबा.
Bye bye. गणपतीच्या सीझनमध्ये तुम्हाला सकाळी दाखवलेली सावंगी आणि रात्रीचा व्ह्यू बघा किती मस्त. आलेलोच आहो आपण आपण साव आलेलोच आहो आपण आता सावंगीमध्ये. आहे गेट आणि हे बघा किती मस्त झालाय. आता आम्ही यासाठी लवकर आलेलो कारण की तेवढी जास्त गर्दी राहत नाही, नाहीतर तुम्हाला इथून पायदळ जावं लागते बरंच दूर. ये शानू ये, आकाश पाळण्यात बसशील का बेटा? अहो, जास्त गर्दी पण नाही काही नाही. याच सीझन आताच यायला चांगलं वाटते आहे ना. सा- गाडी घेऊन जाऊ शकतो का आपण तिकडे? आणि नंतर जर आलं ना तर इथून म्हणजे गाडी तुम्ही नेऊच नाही शकत, त्या गेट पाशीच तिथेच तुम्हाला पार्किंग सुरू होऊन जाते. इकडे गाडी बिलकुल एंटरच नाही, एंटरच नाही करू शकत, कारण गर्दीच एवढी असते ना, खूप जास्त भयानक. मला तर वाटते हे सगळे स्टुडंट लोकांची गर्दी आहे आता, जास्त कोणी आलंही नाही बाहेरून. अंदर गाडी.
सानू काय आपल्याला त्यासाठी बोलवलंय? गणपती फेस्टिवल आहे, गणपती फेस्टिवल आहे का काय? तसं काही पार्टी झाली का काय पोरी? हो हो.
गर्दी आहे भरपूर आज.
पप्पा, हे काय पप्पा? पप्पा हरपले होते का तुझे?
दाखव इकडे. उभे राहा का बेटा.
कितीला आहे? एकशे वीस. चे पापड मसाला, इकडे आहे गेम आणि इथे छान छान मस्त अशा डेकोरेटिव्ह वस्तू आहे. आम्ही नाही बसत. मग तू एकटी कशी बसशील? पडली गिडली म्हणजे मला भीती वाटते बा.
नाही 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 नाही.
पाण्यात बसते तू? तुमच्या पाण्यात याच्यात बसते? याच्यात बसते? ह्या ह्या आकाश पाण्यात बसते का? याच्यात बसते? ह्या याच्यात आ बसते? चल ये. तुला आवडते का शानू? आता ही म्हणते मला आकाश पाळण्यामध्ये बसायचं आहे म्हणते.
कोणी असं एकटं बसणार तर बसून दे.
भेली म्हणजे आपल्यासोबत असलेली बरी.
त्याशिवाय भेटवता नाही ते.
हे भेट नाही म्हणा, पण तरी मला नाही म असं वाटते आपण सोबत असलं म्हणजे बरं राहते. एवढ्या मोठ्या आकाश पाळण्यात बसायची हिंमत तुझी होते, मला तेच नवल वाटते शानू. एकटी जाशील का? का हो म्हणते? <laughs> ह्या याच्यात बस, थांब याच्यात.
नाही बेटा, लागा ना काय
इथं तसंच आहे. या,
चालू घे लवकर.
मजा येत आहे का? मजा आली? चला आता आपल्याला वेळ होते, आपण घरी जाऊ.
किती उंच होता.
हो का? तू तर मोठ्या ह्याच्यात बसतो म्हणे.
काय झालं?
किती उंच होता म्हणते मम्मा आकाश पाळणा, तर हे तर मोठ्या ह्याच्यात बसतो म्हणे.
आम्ही सकाळी पावसातच गेलो आणि पावसातच आलो आणि माहित नाही या देवळीत एवढा पाऊस का बरं पडतो, तर इतका पाऊस आहे समोर खूप जास्त. हा, फक्त शानू ओली नाही झाली पाहिजे. बघा कसा पाऊस सुरू आहे इकडे. हा, आम्ही इतकं ओलं झालो, मस्त आबाळ गडगड आणि बिलकुल विजा वगैरे, खूप पाऊस सुरू आहे. ओलं चिप्प मेन म्हणजे पाऊस ना असा होता तोंडावर. काय माहित कशी गाडी चालवली तर. आणि देवळीतच पाऊस आहे बरं, देवळीतच पाऊस आहे.
टावेलान सांगतो जा.
कुठून आहे हो पाऊस? सालोट पासून. सालोट पासून आण बरं बेटा टावेल आण.
दोन आणता बॅगा ठेवून देता आता.
बरं झालं आम्हाला पाचही मिनिट वेळ नाही झाला, तर इतका जोरात पाऊस आहे, तुम्हाला दाखवते पाऊस आहे, एवढा जोरात जोरात पाऊस सुरू आहे. चला तर मग मी आता करते स्वयंपाक. स्वयंपाकात जास्त काही करायचं नाही आहे, भात करायचा आहे फक्त, कारण सकाळचं तडक्याचं वरण आहे आणि आम्ही थोडंसं खाव खूप करून आलेलो आहोत, तर जास्त काही भूक नाही आहे, म्हणून थोडासा भात करणार, फक्त वरण भात खाणार, तडक्याचं वरण आणि भात, साधं वरण नाही. तर ते खाऊन मस्त आता आराम करू आणि शानूचा तिचा काय होमवर्क घ्यायचं आहे ते घेऊन घेऊ. तर भेटू उद्या नवीन एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि व्हिडिओला ज्यांनी कोणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं त्यांनी प्लीज आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा, त्यामुळे काय होते तुम्हाला नोटिफिकेशन येऊन जाते. तर बाय बाय बाय.